आणि त्याची आवश्यकता काय आहे? तर आजच्या दिवसाची जी दुसरी दिनविशेषाची स्मरणगाठ आहे ती आहे महात्मा बसवेश्वरांचा आज प्रगट दिन आहे. महा महात्मा बसवेश्वरांनी ह्या जनमानसाचा एक उत्तम अध्ययन केलेलं आहे. सामान्यातल्या अतिसामान्य माणसाची त्या शिवाशी एकरूप तादात्म्य पावण्याची आकांक्षा त्यांच्या लक्षात आलेली आहे, परंतु त्यांना वाटेतले अडथळेही लक्षात आलेत. स्पर्शबंदीचे अडथळे आहेत, दूरत्व ठेवण्याचे अडथळे आहेत. बसवेश्वरांनी मांडलेला एक दृष्टांत मला इतका महत्त्वाचा वाटतो. महात्मा असं म्हणतात की अरे त्या स्पर्शामुळे तू दूर करतोयस, मग ज्या परमेश्वराची पूजा करण्यासाठी त्याच्यावर दुधाचा अभिषेक करतोस त्या गोमातेच्या आचळाला त्याच्या वासराने स्पर्श केलेला आहे, तिथून आलेलं दूध आहे. अच्छा, तू देवाला स्नान घालतोस जलाने, अरे पण जलचर असलेल्या माशांनी ते पाणी कितीदा तरी प्यायलेलं आहे आणि परत टाकलेलं आहे, सगळं उष्ट करून टाकलंय. तुला याचं भान नाही का त्या स्पर्शाचं? अच्छा, देवतांच्या पूजेसाठी तू एवढी फुलांची करंडी सजवलीस, अरे पण या फुलांना सुद्धा मकरंदाच्या लालसेनं अपेक्षेनं मधुमक्षिकांनी केव्हाच उष्ट केलेलं आहे. आणि हे सगळे जे स्पर्श आहेत ते प्राणीसृष्टीतले स्पर्श आहेत, तेही तुला चालतात. आणि तुझ्यासारखा तुझंच प्रतिरूप असावा असा त्याचा स्पर्श तुला बाधा वाटतो, पूजेमधले तो अडसर वाटतो, अशुद्ध वाटतो. बसवेश्वरांनी अत्यंत जीवनातली साधी उदाहरणं देऊन त्याने अजिबात आसूड ओढले नाहीत. त्याने असं म्हटलं नाही की काय हा काय हा धर्म, काय ही परंपरा, काय ही संस्कृती, हे नष्ट करण्याच्या योग्यतेचे, हे नाकारण्याच्या योग्यते, असं म्हटलं नाही. साधे साधे दृष्टांत दिले आणि त्या शिवापर्यंत पोहोचण्याचा सगळ्यांचा मार्ग हा कसा साधा आहे, सहज आहे, सोपा आहे, असा एक उत्तम धडा सगळ्यांना दिला.